पोलिसांनी दाखवली महिला व विद्यार्थिनींप्रती संवेदनशीलता, बस स्टँड येथे केली आसन व्यवस्था. सविस्तर जाणून घेऊयात. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवस कार्यक्रम अनुषंगानं रायपूर पोलिसांनी महिला व विद्यार्थिनी यांच्यासाठी संवेदनशीलता दाखवून दिली आहे. रायपूर हे चिखली व बुलढाणा या दोन मोठ्या शहरांना लागून असलेले गाव असून या ठिकाणचे बऱ्याच महिला व विद्यार्थिनी ह्या शैक्षणिक कामानिमित्त तसेच महिला या बाजार किंवा इतर कामानिमित्त दैनंदिन बाहेर शहरात जातात किंवा आजूबाजूच्या खेड्यामधून रायपूर येथून मोठ्या प्रमाणात महिला व विद्यार्थिनी रायपूर येथे दैनंदिन कामासाठी येत असतात. रायपूर गावात बसस्टँड परिसरात महिलांना हक्काचे उभे राहण्यासाठी कोणतीही जागा उपलब्ध नव्हती. त्यामुळे वाहनांची वाट पाहताना त्यांना ताटकळत उभे राहावे लागत होते व बसण्यासाठी सुद्धा कोणतीही जागा त्या ठिकाणी नव्हती. ही बाब पोस्ट रायपूरचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दुर्गेश राजपूत यांच्या लक्षात आली. पोलीस प्रशासनातील संवेदनशील व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख असल्याने त्यांनी या संवेदनशील प्रश्नावर काहीतरी उपाय करावा व महिला व विद्यार्थिनींसाठी हक्काची बसण्याची व्यवस्था रायपूर बस स्टँड येथे करावी या विचारातून त्यांनी पोलीस स्टेशन रायपूरच्या महिला व पोलीस अंमलदारांना एकत्र घेऊन प्रथम रायपूर बस स्टँड येथे असलेले अतिक्रमण काढून घेऊन त्या ठिकाणी प्रथम वाहतूक पोलीस चौकी उभारली व त्याच बाजूला महिला व विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी बाकांची व्यवस्था केली, जेणेकरून महिला व विद्यार्थिनींना तेथे बसण्यासाठी कोणतीही भीती त्यांच्या मनात राहू नये व शेजारीच वाहतूक चौकी व पोलीस असल्याने सुरक्षितता देखील राहील. अशा प्रकारे महिलांसाठी संवेदनशीलता दाखवून रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत व रायपूरचे सर्व पोलीस अंमलदार यांनी एक आगळावेगळा उपक्रम जागतिक महिला दिनानिमित्त घडवून आणला व आज रायपूर बस स्टँड येथे महिला व शालेय विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत सदर आसन व्यवस्था व वाहतूक चौकी याचं उद्घाटन माननीय पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक महामुने यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या हस्ते एका चिमुकल्या शालेय विद्यार्थिनींकडून करण्यात आलं व सर्व महिला यांचे जागतिक महिला दिनानिमित्त गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील नाईक, जिल्हा वाहतूक तसेच ठाणेदार दुर्गेश राजपूत, प्रतिष्ठित नागरिक बाळूशेठ जयस्वाल व इतर नागरिक व रायपूर पोलीस अंमलदार उपस्थित होते. समाजाने महिलांप्रती किती संवेदनशील असावे याबाबत रायपूर पोलिसांनी एक आगळेवेगळे उदाहरण निर्माण केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
किंवा कामानिमित्त त्यांना बाजारासाठी येणं असो, त्यांना हक्काची बसायची किंवा उभं राहायची जागा नव्हती. हे आमच्या महिला कर्मचारी यांच्याही लक्षात आलं. त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं याबाबत, तर खरंच एक मोठी गैरसोय महिलांसाठी होत होती. त्यानिमित्ताने आज महिला दिन असल्यामुळे त्याचे औचित्य साधून आम्ही महिलांसाठी ही आमच्याकडनं एक छोटीशी उपाययोजना महिलांना बसण्यासाठी व त्यांच्या संरक्षणासाठी बाजूलाच वाहतूकची चौकी करण्यात आली, जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास या बाबतीत होणार नाही व त्यांच्या कामात येण्यासाठी किंवा शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थिनींसाठी अपडाऊनसाठी हे सोयीचे होईल. धन्यवाद.